हाय नमस्कार, चला जेवायला भाऊ बहिणीनो. हो का मी तर हो का इथं स्वयंपाक करून इथं झोपली आहे का, माझं कंबारण पाटण लागलेलं आहे दुखायला, फन फन करायला काय करता.
फन फन करायला
अयो अयो अयो,
उठतं सगळी ये ना काय लागा
मग काय तर अहो मातीत भाकरी बघा.
नाही मातीत खाली वर.
काय नवऱ्याला तर कडक कडक भाकरी असल्याशिवाय जेवणच जायना बाय, अवघडच आहे.
चला जेवण करायला चुलीवरचा बेत आज.
पिओ चल जेवायला. शिवण्यालाही बोलव हो का, मस्त पैकी मुगाचं मेदग केलंय आपलं भोपळा मुग टाकून. हो का कसलं नादबाय खोळा. हो मुगातला भोपळा केलाय, मेदग नाही केलं. दाखवते तुम्हाला. आणि गरम गरमच आता नवऱ्याला खायचंय माया. आज माझा नवरा आहे ना घरी होता व.
पण काय आराम नाही, काय नाही, काय नाही, दिवसभर पळपळ चालू.
भाकरी खाली नका लुळवू लई.
अरे
अव ते काय का
माणूस आहे ना मातीतच जाणार आहे, त्याच्यामुळं काय आहे, मातीत बसलं आणि उठलं तर
पण तिथं ब बसलं उठलं नाही, जागा ही नाही ना.
चांगली आहे म्हणजे जागा त्याला काय झालं.
बरं असू द्या, खा खाते तर मग लुळवून का खाईना, काय करायचं बाया. हो का असं कालवण केलंय भावा बहिणींनो. आता तुमचा दाजी वरप वरपूच खाईल बघा कितीतरी गोडवानी. पिलुवर चल जेवाय. ए अपूर्वा शिवन्या जेवायला चला, जेवायला.
आपी जेवली,
जेवली शिवन्याला लाव.
शिवन्या जेवली, शिवन्या जेवली,
मटकीचं कालवण आहे काय सकाळचं? हा हो का इस्त्यावर कडक कडक भाकरी फिकरी भाजायची चालली आहे का.
जेवण बसले बाबा सगळे. लय भारी लागते चुलीवरचं जेवणाचं बेत लय भारी. कडक भाकर आहे ना जरा चवदार लागते.
घालती बायको करून चुलीवर.
हम्म
म्हातारी झाल्यावर एकदा कशाच मग चुलीवर.
हम्म
मला काय कडक करू नका, मला चावायची नाही, चावायची नाही भाकर.
हे काय बाबा तुला आहे ना तिथं
हो का तुम्हाला दाखवते भाऊ बहिणीनो कसं काय मुगाचं मेदग केलंय मी. आपलं आपलं मुगाचं स्वारी मुगातला भोपळा केलाय, कसा केलाय दाखवते मी तुम्हाला. हो का हिरव्या मिरचीचा मुगातला भोपळा असा केलाय, असा केलाय की कितीतरी खाऊ वाटल असाच केलाय भाऊ बहिणीनो. चुलीवर केलाय ती बी.
येऊ का भांडं येऊ?
काय तुमच्या दाजीला गोडवानी वाटल खाताना भावा बहिणी.
होय.
हा या की या, लय नवरा काळजी करतो. ती पळी बी ना गरम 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 खायला चला चुलीवर. आता बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं होतं की पूनमताई चुलीवरच आहे ना बेत टाकीत जावा. हो का, हो का, कसा आहे झणझणीत. थांबा खाली घेऊन द्या मला, आटून गेलं सगळं. हो का, असं रबरबीत कालवण केलंय भाऊ बहिणीनं. मूग होत उलसकच मूग होत, मुगातला भोपळा. हो का, काय गोडवाने खायला लागेल माहितीये का आता हे तुम्हाला. बरं जाऊन दे, देती पळीनं चला. हो का, हो का, आता भाऊ बहिणीनं चला खायला. ए चला ना पुरीनो जेवाय. शिवन्या आता हे थोड्या वेळाने कवा जेवायचं, खायचं आपलं गारट्या गुरट्याचं येरवाळी. हा हो का, कसा ना मी भोपळा. इथं बसा आणि इथं खावा.
हम्म.
ही करा आपली भाकर तुमची. काय गोडवाने भोपळा आहे भावा बहिणीने. हो का, ए पुरीनो अगं चला ना. पुरी ऐकत नाही.
येते ना करू चालू आपलं तर येते ना तोपर्यंत पुरी येते आणि तोपर्यंत आपण चालू करू.
आता ही तुमच्या दाजीने हो का कडक भाकर केली. दाजीला कसं खरपूस लागतोय भावा बहिणीनो, खरपूस. आणि तुमच्या पूनम ताईचं काय दाबड काय चलत नाही तर लय, त्याच्यामुळे आहे ना मला लागतं हो का असं नॉर्मल भाकरी. हो कसा ना मी मुगातला भोपळा केला यावं. हो का, लय गोडवाने लागतो भावा बहिणीनो हे भोपळा खायला. तुम्ही करून बघा. आता तुम्ही म्हणसाल की पूनम ताई रेसिपी टाकली ना, रेसिपी नाही टाकली भावा बहिणीनो, पण तुम्हाला सांगते मी कसा करायचा ते. मूग आणि अं, भोपळा शिजवून घ्यायचा चांगला. मूग असं फुटलं पाहिजे. मूग आणि भोपळा शिजवून घ्यायचं आणि हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणं आणि कोथिंबीर, कोथिंबीर माझ्या भाषेत कोथिंबीर अशी बारीक करून मिक्सर मध्ये पाणी टाकून बारीक करून घ्यायची. आणि कढीपत्ता असला तर कढीपत्ता बी त्यात नाही टाकायचा बरं का, पण ही आपला आता माझ्याकडे नव्हता कढीपत्ता, मी टाकला नाही. पण कढई ठेवायची, तेल ठेवायचं, आपलं तेल वतायचं, ती केलेलं बारीक चांगलं तळून घ्यायचं आणि मुगन ती भोपळा शिजवलेला ना त्यात टाकायचा. कढीपत्ता ही टाकून अशी फोडणी द्यायची, ती मिरची ही बारीक केलेली ती तळून घ्यायचं तेलात आणि मुगन भोपळा त्यात टाकायचा. आणि ज्या चवीनुसार आपल्याला जसं लागल असं मीठ त्याच्यात टाकायचं आणि गोडवानी शिजवायचा. आणि लय पातळ नाही करायचा आणि लय घट नाही करायचा, हो का असा करायचा. हो का आता हे कसा केलाय मी, हो का असा. अहो काय तुम्ही लयच भारी लागल खाणार खायला ती नादखोळा. चला आता जेवते भावा बहिणीनं मी पण. हो का आता भाकरी केले ते रबरबीत. ए टोम्याला भाकर आण ग.
हो की तर टोमॅटो टाकली, खाल्लीच नाही त्याने.
नाही खाल्ली ना मग बसू दे त्याला तसं. तर चला आता हो का जेवायला. एक नंबर असं जेवण आहे, तुम्ही सगळ्यांनी जेवायला या. तर बसावं तुम्ही मिस्टर, बसा बसा, दाखवते तुम्हाला.
बसतो ना.
हो का नादच खोळा आहे. खाते मी आता एक घास. वा वा वा, बऱ्याच दिवसातून असं झणझणीत चुलीवरचं जेवण बनवलंय मी. आता मी वडापाव खाल्ला होता भावा बहिणीनं, दाजीने आणला तुमच्या. आज काय गॅस संपला होता, बुकिंग केला पण भेटलीच नाही. हो चला ना.
हो ना.
हो आहे का आता तुमचा दाजी सांगाल कसं लागतंय.
चला जेवायला. हा.
हा
लय भारी झालं.
हो का
मस्त झाले.
मग हो का चूल पेटावली होती. हे बाजरीच्या भाकरी आहे का. हो का मऊ शिजलाय आहे का भोपळा. हो का मूग बी कसं शिजल्यात आहे का.
दाजीची कडक भाकर.
हम्म.
हो का? आहे का? खायला भारी लागते बरं का हे पण
हम्म.
पापड. हो का? आहे का? काय खरपूस वाण्या लागतंय. मटणाच्या कालवणात तर खरपूस भाकरी लय भारी लागते ते. हो का? दाजीची खाल्ली मी भाकर आता पापड. असे रबरबीत हो का कालवणन भाकरी केली बाहेर मी. दाजी डायरेक्ट चुलीला चिटकून बसल्यात आहे बघा जेवाय.
हम्म.
दाजीला थंड वाजून येते भाऊ बहिणीनं, काय सांगू.
आपल्याला गार नाही सहन होत.
काय देऊ?
घेईन ना.
हम्म
जे बर.
लागल्यावर सांगा, लाजू नका. हा हो का, कसले खरपूस भाकर भाजली आहे का दाजीने, लेख आहे का? पण मला अशा भाकरी चावाय गेलं की माझं दाबाड दुखतावं, काय सांगायचं. हम्म गप्पा गप्पा जेवणात जायना व पहिल्यावानी भाऊ बहिणीनं. असं गप्पा गप्पा जेवण जाया पाहिजे. पहिले कसे खायचे तुमचे पण काय?
दोन दोन भाकरी.
दोन दोन नव्हते खात, एक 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 भाकर खायची आणि त्याच्यावर बळच रिटून अर्धी म्हणजे दीड दीड एक खायची मी.
नव्हती.
पण एवढ्यात काय झालंय काय ना, जेवणच जायना झालंय मला.
या जेवाय सगळ्यांनी.
मटकी तर संपलंय काल.
हा संपलं.
घरात चालले काय?
ही कुठे? इथंच बसते ना.
टोपलं टोपलं घरातच आहे का काय?
घरात आहे.
देऊ का कालवण? हम्म बघा बरं कसं मिस्टरांनी खाल्लं आज एवढं.
या. टाक.
बघा बरं मिस्टर, तुम्हाला म्हणलं होतं का नाही
अरे बस, मग पहिल्यांदाच घेतलं होतं ना ते.
मिस्टर? मी तुम्हाला म्हणलं होतं ना आज जरा चुलीवर गोडवानी जेवण होईल, खाचाल पोटाला पोटभर.
हम्म.
हम्म म्हणून इतक्या दिवस झाले मिस्टर तुमच्या मागे लागले मी चुली करायसाठी, चूल करायसाठी.
मग काय.
हम्म
या जेवाय सगळ्यांनी, मामांना मावशींना.
पिऊ सांग खाऊन कसं झालं. पिऊ सुगरण आहे त्याच्यामुळे पिऊ सांगणार खाऊन.
भारी झालेली आहे.
हा असा बोंबीलच करते आता उद्याच्याला. काय करू, डाल्या करू का बोंबील करू तीच कळ नाही. काय करू खायला मला?
काय तुला खाऊशी वाटन ती करायला.
काय करायचं का प्या?
हम्म. जे खाऊ वाटन ते. काय खाऊ वाटतंय तुला?
मला काय बी खाऊ वाटतं ना, खाऊच वाटत नाही जेवायला लागलं असं होतं.
लय भारी लागतंय कालवण.
हम्म
लय भारी लागतंय कालवण.
चला मग जेवा भावा बहिणींनो तुम्ही पण, आता आम्ही बी जेवतोय. ये जेवाय. हम्म
Bye bye.
Bye करतोय मिस्टर आमचं सगळ्यांना. आता उद्या जातील ना मिस्टर कामावर,
काय गेल्याशिवाय पर्याय नाही.
तेवढं मिस्टराला सांगा आमचे.
पगार हातात दिला, पगार हातात दिला,
हम्म तिथं येणारच आहे, ते नाही कुठं जाणार, पण बायकोचं ऐकत जावा म्हणावं, लय येड्यावानी करत जावा नाही.
मग काय सांगायचं असं का?
बायकोला जीव लावावा, प्रेम करावा, हाडछेड करू नाही बायकोची.
बर.
सांगा तेवढं मिस्टरांना बरं का. जाऊ का मग? हा जेवा जेवा तुम्ही पण. हो का माझ्या मिस्टरांनी कडक केलेली भाकर घेतली.